नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सार्वजनिक ग्रंथालयाबाबतचे निवेदन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक शशांक दाभोलकर यांना देण्यात आले. सार्वजनिक ग्रंथालय यांना बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागत असल्याने काही समस्या घेऊन राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार यांच्या नेतृत्वात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निवासस्थानी जाऊन शिष्टमंडळाने निवेदन दिले. उच्च शिक्षण व तंत्रज्ञान विभागामार्फत सार्वजनिक ग्रंथालय येत असून आजची परिस्थिती बघता सार्वजनिक ग्रंथालयाला व ग्रंथालय कर्मचाऱ्यांना अनेक समस्या येत आहेत. त्यातील अनुदान वाढ, दर्जावाढ व नवीन ग्रंथालयांना मान्यता देण्याबाबत आदी समस्याचे निवेदन घेऊन राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या निवासस्थानी निवेदन घेऊन गेले असता त्यांचे स्वीय सहाय्यक शशांक दाभोलकर यांना निवेदन सोपवण्यात आले. यात महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी संघटनेचे केंद्रीय कार्यवाहक नंदूजी बनसोड, नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाचे कार्यवाहक शामरावजी श्यामकुवर, नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाचे सदस्य शंकर लोहकरे या शिष्टमंडळामध्ये सहभागी होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.